DARYAPUR तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या येवदा येथे प्रजासत्ताक दिनी आयोजित केलेली ग्रामसभा गोंधळामुळे मध्येच थांबवून परत घेण्यात आली. दुपारी 1 वाजता सुरू झालेली ग्रामसभा सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालली. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी बाळासाहेब राऊत यांची नियुक्ती जनतेतून करण्यात आली. तसेच येवदा ग्रामपंचायतचे सचिव खंडारे हे सुट्टीवर गेल्याने त्यांच्याऐवजी सचिव म्हणून DS Tole यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी विविध समस्या घेऊन जनतेची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. सभेच्या सुरुवातीला प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांची यादी वाचन करण्यात आले. तसेच विकास कामांकरिता कृती आराखडा तयार करण्याकरिता जनतेच्या समस्या यामध्ये घेण्यात आल्या. सभेच्या शेवटी रमाबाई आंबेडकर सभागृहाच्या बांधकामाकरिता समितीचे गठन करण्यात आले. सभा सुरू असताना मध्येच गोंधळ उडाल्याने काही वेळ सभा थांबवावी लागली. प्रहारचे प्रदीप वळदकर यांनी विविध मुद्द्यांवर ग्रामपंचायत प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. काही वेळ वातावरण शांत झाल्याने पुन्हा ही ग्रामसभा सुरू करण्यात आली. यावेळी सरपंच प्रतिभा माकोडे, उपसरपंच मुजम्मिल जमादार, सदस्य सुयोग टोंबरे, अमानुल्ला पठाण, राजेश गणोरकर, रणजित सोळुंके व गावातील नागरिक रामेश्वर इंगळे, पुरण मोहोळ, सूरज कैकाडे, बाळासाहेब वळदकर आदी उपस्थित होते. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.